नमस्कार, मी संदेश गुरव. शिरवळमध्ये आपलं रानवारा कुकुटपालन आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत अनंत निर्मल कृषी प्रदर्शन भोर या ठिकाणी. भोरमध्ये आपण सर्व जातीचे शोपीसचे तसेच कटिंगसाठी यूज होतात, आवडीनं नेणारे हौशी नवशी लोकांसाठी सर्व प्रकारचे आपण पक्ष्यांचा स्टॉल लावलेला आहे. आपल्याकडे टर्की, गिनी फॉल, बदक, ससे, सिल्की वगैरे सर्व प्रकारचे पक्षी असतात. तुम्ही बघताय हा सिल्कीचा पक्षी आहे. स्वित्झर्लंडची जाते सिल्की बँटम म्हणून पक्षी काढे. तुम्ही बघताय मित्रांनो, ही सिल्की आहे. सिल्की पूर्णपणे डोक्यापासून पायापर्यंत सिल्कीच्या केस असतात. तुम्ही बघू शकता आता पक्षी माझ्याकडे हा सिल्की आहे. तर हा सिल्की जास्त करून शोसाठी यूज होतो, शोपीससाठी. तर मित्रांनो, याची मार्केटला किंमत 5 ते 5,500 रुपये जोडी असते. आपल्याकडे बघता तुम्हाला 2,500 ते 2,000 पर्यंत जोडी भेटणार आहे. तर मित्रांनो, हा सिल्की मिळणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर गिनी फॉल आहे. ही गिनी फॉलची अडल्ट पेअर आहे. तुम्हाला गिनी फॉलची अडल्ट पेअरसुद्धा मिळणार आहे. चालू अंड्याला आहेत पक्षी. गिनी फॉलची लहान साईज आहे, व्हाईटमध्ये लहान साईज, एकच जोडी शिल्लक आहे. व्हाईटमध्ये रेअर पक्षी असतो, तो भेटत नाही. व्हाईटमध्ये एक जोडी आपल्याकडं शिल्लक आहे. त्याचबरोबर लहानमध्ये गिनी फॉलची सुद्धा पिल्ला अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकताय, गिनी फॉलची 3-3 महिन्याची पिल्ला अवेलेबल आहेत. गिनी फॉल जवळपास ही साईज राखाडी रंगात पण अवेलेबल आहे. गिनी फॉल या तुम्ही बघताय राखाडी कलरमध्ये अवेलेबल आहेत कलरमध्ये. त्याचबरोबर ब्लॅकमध्ये, ब्लॅक स्पॉटमध्ये पण अवेलेबल आहेत. स्पॉटचा कडे
त्याचा वापर कशासाठी होतो, कसं होतं, काय कसं?
हे ब्लॅक स्पॉटमध्ये पण अवेलेबल आहेत. गिनी फॉल जास्त करून साप विचू काट्यासाठी चांगला आहे. साप विचू काट्यासाठी हा पक्षी येऊन देत नाही तुमच्या फार्मवर. आणि हा पक्षी ठेवला तर कसं होतं, तुमच्या फार्मवर जवळपास ते 100 मीटर 200 मीटरचा एरिया हा पूर्ण स्कॅन करतो. जवळपास तुमचा एरिया सगळा स्कॅन करून तुमचे साप विचू काट्याला येऊन देत नाही, तिथंच पिल्लं वगैरे ते मारून टाकतं. बघता ही गिनी फॉलची पिल्लं आहेत. त्याचबरोबर ही गिनी फॉल मोठी साईज आहे. सर्व साईजमध्ये गिनी फॉल आपल्याकडं अवेलेबल असतं. मस्कोवी काढ इकडं. इकडे टर्कीची पिल्लं आहेत. टर्की जवळपास तुमचा एक 10-15 किलोपर्यंत वजनाला वाढतो. टर्की हा मोरागत पक्षी होतो. जवळपास आत्ता ही 3 महिन्याची पिल्लं अवेलेबल आहेत. 1-1 किलोची साईजमध्ये आहेत पिल्लं. व्हाईटमध्ये टर्की आहे अवेलेबल, ब्लॅकमध्ये आहे, कलरमध्ये आहे. तुम्ही बघताय हा टर्की पक्षी असा आहे, ह्याच्या ज्या आवाजात व्हायब्रेशन तयार होतं टर्कीच्या, त्या टर्कीच्या व्हायब्रेशनमुळे तुमच्या एरियात जनावरं, साप वगैरे येत नाही शक्यतो. सापासाठी याचं व्हायब्रेशन हानिकारक असतं. तर मित्रांनो, हा तुम्ही बघताय टर्कीची पिल्लं आहेत, 3-3 महिन्याची पिल्लं आहे टर्कीची. टर्कीची पिल्लांची ओळख कशी करायची, तर याच्या डोक्यावर असा एक स्पॉट असतो, हा टर्कीचा स्पॉट आहे. हे इथं लाल होतं, हा पडदा त्याला टर्कीला येतो. ही मादी आहे, नर पूर्णपणे लाल होतो. ही मादी आहे, जवळपास हा मोरागत सेम पक्षी अडल्ट साईजला आल्यावर मोरागत सेम पेसारा फुलवतो. तर तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल तर सेम अडल्ट साईजमध्ये तसा पेसारा फुलवतो पक्षी. व्हाईटमध्ये पण अवेलेबल आहेत, ब्लॅकमध्ये पण आहेत, ग्रेमध्ये पण आहेत, सर्व कलरमध्ये टर्की अवेलेबल आहेत. तसेच राजहंस पण आहेत आपल्याकडे अवेलेबल. राजहंस तुम्ही बघता अडल्ट साईजमध्ये अवेलेबल आहेत, चालू अंड्याला आहेत राजहंस आत्ता. राजहंस हा असा पक्षी आहे, बाकीचे बदक एका साईडला आणि राजहंस एका साईडला. राजहंस तुमचा इतका स्वच्छ पक्षी राहतो, बाकीचे बदकांपेक्षा हा स्वच्छ पक्षी आहे, अजिबात त्याला घाण खपत नाही. राजहंस नवीन माणसाला कुत्री जनावर वगैरे येऊन देत नाही जवळ, माणसालाच येऊन देत नाही नवीन जवळ. आपल्या रेग्युलरच्या माणसाला काय करत नाही, पण नवीन माणूस जर आला, कुत्रा आला तर जवळ येऊन देत नाही. ह्या मस्कोवी ब्लॅकमध्ये आहे आत्ता अवेलेबल. व्हाईट पेकिंगचे आहेत, इंडियन रनर, खाकी केम्बल पण होते, संपले आत्ता. व्हाईट पेकिंगची जोडी आत्ता मोठी आहे, जवळपास ते 2500 रुपये जोडी जाते, ते आत्ता आपण फक्त 1800 रुपयाला जोडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर व्हाईट पेकिंगची पिल्लं पण आहेत 1.5-2 महिन्याचे. तर मित्रांनो, जर लागलं काय तर कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7219589114. आपलं शिरवळमध्ये फार्म आहे, शिरवळमध्ये कधी येऊ शकता. आपलं चॅनल आहे यूट्यूबला रानवारा कुकुटपालन नावाचा, तर तिथे तुम्ही नंबर कॉन्टॅक्ट करून किंवा यूट्यूबला चॅनल सबस्क्राईब करून तिथंसुद्धा अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याकडं अंडे उबवणी यंत्राचं मार्गदर्शन, प्रात्यक्षिक मार्गदर्शनसुद्धा इथं ठेवलेलं आहे. आणि हायड्रोपोनिक प्लांट कसा घरच्या घरी बनवता येईल ह्याचं फ्रीमध्ये मार्गदर्शन आपण करतो. तर मित्रांनो, हायड्रोपोनिक प्लांट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.